नमस्कार, आपण पाहत आहात A.K Maharashtra live news.
Hindi सांगतो आता शब्दाचा अर्थ काय व्हाया त्याला मेळ लागला. असा काय मेळ व्हायला लागला त्यामुळे ते तिकडचे लोक याचे एकत्र आता त्यांना आम्ही काय म्हणत काहीच कळलं नाही. याला काय मी सांगितलेली मराठी कळती, हिंदी काय सांगत त्यांनी सांगितलेली याला मला सांगता येत नाही. याची हिंदी माझ्यासारखीची अर्धवट गुतेल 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 म्हणजे पळत पळत चालली. यांचा असा कार्यक्रम लागतोय ना भयानक. आता तर अमेरिकेतच चालू आहे, 4-5 दिवस झाले. मला फोटो टाकेलाय आणि ते मोदी साहेब का काय तिकडे जाणार आहेत, ते त्यांचे पटेल आणि मराठे सगळे एक झाले. ते म्हणते सभाच नाही हो काय सभे को काय मला काय हिंदी ते जाऊन तिकडे ते काय तरी त्यांनी तिकडे सगळा गोंधळ सुरू केला. मराठी इतके जागे झालेत ना, मला खरंच गर्व वाटायला लागला मी माझ्या या मराठीच्या जातीत जन्मला. इतकं भयानक मराठी ताकदीने एक झाले सगळ्या क्षेत्रातले, सगळ्या क्षेत्रातले. मुंबई पुण्याला आपण गेलो त्यावेळेस मोठमोठ्या मॉलात फ्लॅटमध्ये मोठमोठ्या बंगल्यात राहणारे मराठे सुद्धा चहाची कॅटली घेऊन आपल्या मराठ्यांना चहा वाटायला रस्त्यावर होते. हे कधीच आंदोलनात येत नव्हते. वकील असू द्या, पोलीस असू द्या, महसूल मधले मराठ्यांचे अधिकारी असू द्या, शिक्षक असू द्या, कोणत्याही वर्गातला असू द्या, आपले बिल्डर असू द्या, कॉन्ट्रॅक्टर असू द्या, सगळ्या राजकीय पदावर असणारे मराठी असू द्या, सगळे एक झाले. तुम्हाला आणखीन एक सांगायचं राव, गेवरातूनच सांगतो, गेवरातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा आपल्या अधिकाऱ्यांना प्रचंड त्रास दिला जातो. आपल्या अधिकाऱ्याने जर काम केलं नाही त्याला हे डायरेक्ट म्हणजे तो मराठ्याचा आहे म्हणून करीत नाही का, त्याच्या जातीचा काय संबंध? जर ते कायद्यात बसतच नसलं तो कोणी करीत, पण असले शब्द काढून त्यांना वेठीस धरलं जाते. आपण कधीच त्यांच्या अधिकाऱ्याला म्हणत नाही तू त्या जातीचा आहे म्हणून आमचं काम करीत नाही का, कारण मराठ्यांवरती ते संस्कारच नाहीयेत दुसऱ्याच्या अधिकाराला त्रास द्यायचे. तुम्ही आमच्या अधिकाराला त्रास का देताय? मराठ्यांना माझी विनंती आहे, इथून पुढे आपल्या कोणत्याही क्षेत्रातल्या मराठ्यांचा अधिकारी, शिक्षक कुठलाही असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, कोणीही असू द्या, मराठ्यांनी त्याच्या पाठीशी ताकदीने उभा राहायचं इथून पुढे. आणि आता मोठमोठे अधिकारी सुद्धा मला येऊन भेटतात. मी एक महिन्यापूर्वी हा विषय मांडला होता, आम्ही सोबत आहे तुमचं फक्त सांगत चला. आता अधिकारी सांगायला लागले, तुम्ही नुसते म्हणलात तेवढं तरी आमचा त्रास कमी झाला म्हणजे सांगायला सुद्धा गरज नाही राहिली. म्हणतच नाही आता कोणी आम्हाला तो मराठ्याचा आहे.
हे बघा, आपण आपले घराणे जगवावे लागणार आहे, हे सुद्धा विषय तुमच्या डोक्यात असू दे. आता आपली गेवराई तालुक्यातली घोंगडी बैठकीत तुम्ही घेऊन तिचा शुभारंभ करून यशस्वी केली, त्याबद्दल तुमच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो की अख्खा गेवराई तालुका इकडे उसळला. फक्त एक सांगतो, जाता जाता माझी तुम्हाला एवढीच विनंती, आता उभा करायचे का पाडायचे ही बैठक आपण निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर 4 ते 8 दिवस अगोदर घेणार आहे. सगळ्यांनी ताकदीनं कामं सोडून माता माऊल्यांसह तिथे यायचे. पण जर का उभा करायचं ठरलं तर तुम्हाला जाहीर सांगतो, उमेदवार एकच दिला जाणार, पण मराठ्यांना हरू द्यायचं नाही, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर. माझा मराठा हरला नाही पाहिजे. आपण राजकारणासाठी एक आलेलो नाही, आपण समाजाला मोठं करण्यासाठी एक आलो. त्यामुळे जर मराठ्यांनी उमेदवार दिला तर तिथं तुमची आणि माझी किंमत जाणार नाहीये, माझ्या मराठा समाजाची इज्जत जाणार आहे. म्हणून माझी तुम्हाला शेवटी जाता जाता हात जोडून विनंती, जर उमेदवार द्यायचा ठरला तर माझा मराठा हरू देऊ नका, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. दुसऱ्यांचा हसू होऊ देऊ नका. माझ्या मराठ्यावरती कोणी हसतील, त्याला हिरवतील, त्याचा अपमान होईल, असे शब्द वापरायला संधी कोणाला देऊ नका. जर उभा करायचा ठरला तर मराठ्यांना हरू द्यायचं नाही. जसं तुम्ही ताकदीनं पाडलं तसं ताकद दाखवा निवडून आणून मराठ्यांनी. आणि जर पाडायचं ठरलं असं पाडा, पुन्हा पाच एक पिढ्या ते उभाच नाही राहिलं पाहिजे कधी. मराठ्यांची शक्ती कमी होऊ द्यायची नाही. काय निर्णय होईल तो तिथं होईल. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की घोंगडी बैठकीचा शुभारंभ गेवराई तालुक्यात तुम्ही यशस्वी केलाय आणि आता प्रत्येक मतदारसंघात 288 मतदारसंघात या घोंगड्या बैठका होणार आहेत. आपण प्रचंड संख्येने जमून ही घोंगडी बैठक यशस्वी केली, त्याबद्दल या गेवराई तालुक्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.